नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मगने कमी कालावधीत रसिकांच्या मनात घर केलं आहे. या मालिकेतील सायली आणि अर्जुनची केमिस्ट्री चाहत्यांना खूप भावते. सध्या मालिकेत रंजक वळण आलेलं आहे. या मालिकेत सायलीची भूमिका अभिनेत्री जुई गडकरी हिने साकारली आहे. तिला या भूमिकेत चांगलीच लोकप्रियता मिळालेली आहे. तिच्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक असतात. लोकांना तिचे लग्न झाले आहे का हे जाणून घेण्याची तर फारच उत्सुकता असते. त्यामुळेच नुकत्याच एका मुलाखतीत तिने याबद्दलचा खुलासा केला. जुई गडकरीने नुकतेच राजश्री मराठीला मुलाखत दिली. त्यावेळी तिने अनेक गोष्टींचा खुलासा केला. अनेक फोटोंमध्ये जुई गडकरी मंगळसूत्र घातलेले दिसून येते. त्यामुळे लोकांना अभिनेत्रीचं लग्न झालंय असं वाटतं. याबद्दल ती म्हणाली की मी मंगळसूत्र घातलेले दिसून येते. काही लोकांना कळून येत नाही की मी तो फोटो ऑन सेट काढला आहे की बाहेर. नव्वद टक्के मी सेटवर असते. जर कधी प्रमोशनला गेले तर मंगळसूत्र लुकमध्येच असते. त्यामुळे लोकांना वाटतं की माझं लग्न झालंय. एवढंच नाही तर मला दोन मुलं आहे असे अनेकांना वाटते. गुगलवर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या अफवांना खतपाणी घालतात. त्यामुळे ज्या गोष्टीत तथ्य नसतं ते पण लोकांना खरं वाटू लागतं. त्यामुळे लोक मला विचारतात, तुझं लग्न झालं आहे का, की तुझा घटस्फोट झाला आहे, की तुला मंगळसूत्र घालायची लाज वाटते. अशा रीतीने जुई गडकरी हिने तिच्या लग्नाच्या आणि मुलं असण्याच्या चर्चेला पूर्णविराम दिलेला आहे. सध्या ती स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत काम करताना दिसते आहे. तिला पुढचं पाऊल या मालिकेतून लोकप्रियता मिळालेली आहे. याशिवाय तिने बऱ्याच मालिकात काम केलेले आहे. तसेच तिने बिग बॉस मराठीमध्येही सहभाग घेतला होता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.